नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे का माझ्या नवीनच्या व्हिडिओमध्ये. माझ्या थंबनेलवरती तुम्हाला माहिती पडलं असं आम्ही कुठे चाललोय. तर आपण चाललो आता Pune to Akkalkot by road आपल्या टाटा टिगॉरमध्ये. चला तर मग भेटूया.
त्याला लई पैसे वतायला लागतात रे.
आम्हाला इतकी ट्रॅफिक भेटली आता रस्त्याला. हे बघा खडकीला, खडकी स्टेशनच्या इथं सिंगल गाडी जायचं फक्त इथं ब्रिजवरतून एका. कृष्णा दाखवा, कृष्णा इथून फक्त सिंगल गाडी जाते, फक्त सिंगल गाडी. पाच वाजता निघलो, एक कृष्णामुळे उशीर झाला आपला. कृष्णा दाखव, हे कृष्ण या पोरामुळे उशीर झाला आम्हाला आता निघाला. अजून किती वेळ लागतं का हडपसर पोहोचायला? त्यानंतर आम्ही पुढचा प्रवास बघू आता किती वेळ लागतो आता अक्कलकोटला यायला. आता प्लॅन करू मग सोलापूरला थांबायचं. आत्ता सध्या आपण आर टी ओच्या ब्रिजवरती आले, पुणे आर टी ओ त्या ब्रिजवरती आले. इथं बघा ट्रॅफिक, सिग्नलची ट्रॅफिक. आपण साधू वासन चौकापासून जाणार आहे आणि पुढे जाऊन गर्दी लागणार म्हणून आपण या रस्ता पकडलाय साधू वासनीचा. पुढे हे बघा अशी ट्रॅफिक सिग्नलची.
कुछ भी नहीं.
आता आपण आलो हडपसरला. हा हडपसरचा ब्रिज आहे. आता जाताना खूप ट्रॅफिक लागली,
काहीच नाही.
खूप ट्रॅफिक लागली आता जातो आपल्या जाताना. ऑलमोस्ट आपण पाच वाजता निघलोय, आता सध्या सहा सहा वाजून गेले तरी आपण हडपसर क्रॉस नाही केला अजून. तर विचार करा अजून किती वेळ लागला आपल्याला हडपसर क्रॉस करणार. मला तर वाटतं अर्धा तास लागला आपल्याला हडपसर हडपसर क्रॉस करायला आता. सध्या रोडची कंडिशन चांगली, पण ट्रॅफिक, पुण्याच्या ट्रॅफिकमुळं आपल्याला वेळ लागतोय निघाला. सध्या आता आम्ही मांजरीला पोहोचलोय. हे बघा मांजरीची ट्रॅफिक. अजून अजून आम्हाला ट्रॅफिक काय पिछा सोडा नाही इथून.
हॅलो,
आता ड्रायव्हर चेंज झालाय, माझा मित्र ड्रायव्हिंग करतोय, अविनाश माने, सबका ताने.
कुठे आहेस? हॅलो <laughs> डिसलाईक मारणार, रिपोर्ट मारणार ना युट्यूबला.
तो म्हणला मी जरा गाडी फास्ट घेतो करून. हा,
हॅलो,
आपल्या काय ट्रॅफिक का पिछा सोडा नाही दिसते आज.
हॅलो,
कंटिन्यू ट्रॅफिक चालली, Continue traffic.
कुठे आहेस? हा,
सात वाजले, सात.
तू ना मग आईकडे दे बरं मोबाईल. किती वेळ झाला मोबाईल घेतलाय?
सध्या आपण पोहोचलोय लोणी काळभोरला. परत इथे एकदा अजून एकदा ट्रॅफिक लागली. परत ट्रॅफिक का आपल्या इथं पिछा सोडा नाही. आणि इथं कृष्णा पाठी मग गाणे गातोय, आलतू फालतू कुठले गाणे गातोय काय माहित नाही.
अरे ट्रॅफिक नाही, ट्रॅफिक काय म्हणते त्यांना माहित नाही.
ट्रॅफिक म्हणजे काय तुला समजतं का? ट्रॅफिक म्हणजे काय?
तुम्हाला कळतं का ब्लॉग बनवतात ट्रॅफिकचा पत्ता नाहीये.
हा कृष्णा, हा कृष्णा बघ, हा कृष्णा बघा नुसता गाणे गातोय, वैतागलोय.
ट्रॅफिक ट्रॅफिक म्हणजे तेच माहित नाहीये काय.
हा माने आमचा ड्रायव्हिंग कार चालवतोय.
ट्रॅफिक म्हणजे काय तेच माहित नाही ओमकार सरांना, आणि ब्लॉग बनवायला टाकतो.
उलझा उलझा ये जिस पर पड़ता घेरा, आती जाती हवाएं में ही तो ठहरा, आपका ही खेल सारा. हे असंच लांब लांब रस्ता पाहिजे, जवळून जवळ नाही चांगलं वाटत. यायचा रस्ता लांब आहे.
कृष्णा, हळू बोल, तुझा आवाज येतो आम्हाला. ते Krishna का आमच्या शांत बसत नाही व्हिडिओ मध्ये, तर पाच पूच पाच पूच चालू त्याचं नुसतं.
Shut up, shut up, shut up. Video काढणार किती पण.
ऑलमोस्ट आता आपण पहिल्या टोल नाक्याला आलोय पुणे पास केल्यानंतर.
Shut up.
पहिल्या टोल नाक्याला आलो आता आणि इथून किती रुपये कट होतात ते बघू आपण.
ते काय दाखवायचं काय तिथं?
इथं लाव, पुढे लाव, पुढे लाव. हम्म.
गेटला दाखव.
असं तिथं
उलट लावलं तुम्ही.
झालं झालं. फास्टॅग आहे का सर?
हम्म.
ऑटोमॅटिक पैसे कट होतात का?
हम्म.
हो. पहिल्यांदा आलाय का हायवेला?
या टोल नाकाला एवढे काय गर्दी भेटली ना आपण. डायरेक्ट आता सरळ निघू आपण. रस्ता आत्तापर्यंत चांगला भेटला आपल्याला. मध्ये मध्ये खड्डे जराशे थोडे, एवढं नाही पण पण हाय रोड ठीक.
नाही, तुम्हाला नियम ऑब्विसली इंडिया खड्डे असणारच.
बारामतीला इथून लेफ्ट साईडने राईट साईडने वळायला लागला आपल्या बारामती जायला. पुढे गेलं की तो हा बघा बारामती रोड होता राईट साईडने. इथून हे बारामती. ऑलमोस्ट आपण इंदापूरच्या जवळ आलो आता. अठ्ठावीस किलोमीटर इथून इंदापूर आणि सोलापूर ऑलमोस्ट इथून एकशे एकोणचाळीस किलोमीटर आहे. आता पण आपलं टू लेन रोड भेटलाय आणि खड्डे तर बिलकुल नाही, एकदम मक्कनगत गाडी चालली. आणि आमचा कृष्णा पाठीमाग खी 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 हसतोय, बाकी काही काम नाही.
ब्लॉग बनवला रॉंग बोलतो.
नाही नाही आमचा कृष्णा is very intelligent. त्याने आम्हाला इशारा केला तर आम्ही अ- अजून पुढं असतो आय्या.
इंटेलिजंट भी बोलते, बेइज्जती भी करते.
हम्म
तुला
ऑलमोस्ट आता आपण इंदापूरच्या टोल नाक्यावर आले. आणि टोल राणे आपल्याकडून किती पैसे गेले बघू आता. नुसतं टोलच चालू आहे, टोलच चालू आहे, टोलच चालू आहे.
हे कुठं बसले? आणि की मजा, रात में सजा.
फ्रंट कॅमेरा चालू करा लवकर.
तुला पुढे वाढतो झेंडा पडलाय खाली आता कृष्णा.
तर बाबा स्कॅन.
येस, चला आता आपली गाडी निघाली. पुढच्या गाडीचं स्कॅनर नीट नव्हतं वाटतं, आपल्या गाडीचं स्कॅनर आहे नीट.
ते तुम्ही ब्लॉग बनवता ना, त्यामध्ये एडिटर
इथल्या प्रत्येक हायवेवर तुम्हाला असे हॉटेल बघण्याला भेटेल तुम्हाला. खाण्यापिण्याची सोय एकदम उत्तम आहे इकडं.
खायचा पत्ता नाही आहे.
ऑलमोस्ट आपण एकशे सत्तर किलोमीटर क्रॉस केले. अजून एकशे नऊ किलोमीटर आहे सोलापूर इकडून. हा इंदापूरचा टोल नाका होता. ऑलमोस्ट आपला आता सोलापूर ऐंशी किलोमीटर इकडून. आत्तापर्यंत रोड तर एकदम भारी निघाली, एक पण खड्डा खड्डा रोडने. पण आम्ही कॉन्स्टंट स्पीड ठेवलं, आम्ही एटी नाईन्टी हंड्रेड यावरती आम्ही जात नाही स्पीडला संध्याकाळ असल्यामुळं. आम्ही पहिल्यांदा रोडने चाललोय, पण आम्हाला एकदम भारी वाटलं रोडला. बँगलोर हायवे खूप ट्रॅफिक असते, पण ह्या रोडला एक पण ट्रॅफिक नाही लागणार आम्हाला आतापर्यंत. अजून दीड तास लागला पोचायला आपल्याला. म्हणजे ऐंशी किलोमीटर, ऐंशी ऐंशी किलोमीटर दीड तास लागला आपल्याला पोचायला. आता हा तिसरा टोल नाका आला आपल्याला, पंच्याहत्तर रुपये इथं.
पंच्याहत्तर रुपये. कुठे गेलं ते? फास्टॅग.
पंच्याहत्तर रुपये तिसरा टोल नाका आलाय. दांडा लावला बाबा खाली व्हायने निघलं. चल फास्ट काय आलं रे? इथं पण थांबले कुठेतरी. हे आळू इथं थांबले ते कुठेतरी.
हो, गाडीवर दिसते की.
हॅलो हॅलो, अरे बोल ना.
टोल नाका क्रॉस केला कुठे तुम्ही?
अरे टोल नका, जस्ट आताच क्रॉस केला. तुम्ही कुठे आहेत? हा
तिथे गाडी, तिथे गाडी दिसली आमची एक गँग दिसली अजून. भेटली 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 म्हण.
चालू चालूच ठेव.
हॅलो, दिसलात तुम्ही? दिसलात रे तुम्ही? काय रे दिसलात तुम्ही? तू तू व्हाईट कलरची चड्डी घातली ना?
वा दिसला ब्लॉक मध्ये, ब्लॉक मध्ये आला, ब्लॉक मध्ये, ब्लॉक मध्ये आला तो.
दिसलं मला व्हाईट कलरची.
हात कर, हात कर, हात कर, हात कर, हात कर, हात कर. ते आपले मित्र टवाळगिरी.
उघड रे.
श्री स्वामी अमृततुल्य इथं आले. हे प्रथम कसं आहे, बरं ना? ए ए छाया,
हा माझ्यासोबत आलेला आहे गाईस, बघून घ्या तुम्ही.
ए
हा कृष्णा पळून चाललेला आहे बघा आमचा.
कृष्णा, आमचा कृष्णा पोहतो इकडे इकडे.
हा खूप लाजतो हा आमच्याला आम्हाला.
नव्वद शंभर
आहे तुमचं काय डिस्कशन झाले नंतर?
विचार त्याला नव्वद पंच्याण्णव.
डिस्कशन काय झाले? काय डिस्कशन झाले?
पॅकेज रेंज बघतोय तू.
अरे सीएनजी एकच एकच कांट राहिली.
ए, इकडे ये.
You Krishna you. <laughs> हे कृष्णा, हातगाडीवरती बस, आपल्या बैलगाडीवरती, बैलगाडीवरती.
आता आमचा हा कृष्णा बैलगाडीवर बसणार आहे.
कृष्णा
सगळ्यांनी पहा त्याला,
कृष्णा बैलगाडीवरती बस, पुढं बस, पुढं.
नीट बघा त्याला.
हा नीट बस बैलगाडीवरती.
हा आमचा कृष्णा आहे.
हा आमचा कृष्णा बघा, बैल बस ना बैलगाडीवरती. अरे
श्री साई हॉटेलमध्ये आलेला आहे आपण, बघू शकता.
श्री साई हॉटेल इथं आलो आपण.
ए, तुला यायचंय का?
कुणाला? सुला. आपण hotel Shri Sai family garden restaurant पाशी आले, थांबले जेवणासाठी. आतापर्यंत रोड एकदम भारी होता, एक नंबर रोड होता.
बोल ना.
ऑलमोस्ट आता आपण चौथ्या टोल नाकाला आलोय सोलापूरच्या अलीकडं. इथून मोहोळ अजून पाच किलोमीटर आहे, चार पाच किलोमीटर. तर आपण सीएनजी टाकी फुल करू परत. आतापर्यंत आपण दोनशे सत forty seven kilometre two forty seven kilometre आले आपण. टू फोर्टी सेवन किलोमीटर आलो आतापर्यंत.
हॅलो हॅलो, बोल की.
टोल नाका क्रॉस केलाय आपण.
हा. देखो गाईस, अभी
गाईस आता गाईस आपण आता आलोय अं, सोलापूरला. आणि इथून आता लेफ्ट टर्न तुम्हाला डायरेक्ट तुळजापूरला नेणार. इथून हा जो लेफ्ट टर्न घेतो ना, हा डायरेक्ट तुळजापूरला निघतो.
तुम्हाला नाही ना.
इथून ऑलमोस्ट फोर्टी सिक्स किलोमीटर आहे तुळजापूर सोलापूर पासून. तर प- चला आता पुढे बघू आपण रोड कसा आहे, कळेल आपल्याला. आता आपल्याला लागला पाचवा टोल नाका, तुळजापूरचा टोल नाका. आपण प्लॅन सडनली चेंज केला होता, अक्कलकोट जायचं आपण तुळजापूरला निघाले. इथे सकाळ सकाळ तुळजा अं, तुळजाभवानीचे तुळजाभवानीचे दर्शन घेऊन आपण अक्कलकोटला निघणार इकडून सकाळी. किती टोल नाका रोडला वैतागलं, टोल नाका उलटा उलटा. किती टोल ना किती टोल नाका रोडला वैतागलं बाबा.
बरोबर आहे ना? यायला हे.
हम्म, पुढे बघ. हे पहाटेचे दृश्य, एवढी गर्दी तुळजाभवानी मंदिरामध्ये तुळजापूरला. गवंडे, माझे दोन्ही मित्र अविनाश महाने आणि सुशील गवंडे. तुळजापूर मंदिर हे बघा समोरचं प्रवेशद्वार.
हो, भले मोठे असं प्रवेशद्वार.
कुठे रे? होय.
चला ना.